जय महाराष्ट्र मालिका प्रेमीनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट आपल्या समोर येणार आहे. यामध्ये जानकी लाईट गेले असल्यामुळे घराच्या बाहेर मेणबत्ती घेऊन येते व गुलाबला शोधत असते. गुलाबदादा गुलाबदादा असा आवाज देत असते व म्हणते, ऐन वेळेसच गुलाबदादा हजर नसतात व मलाच फ्यूजचं बघायला लागेल असं म्हणत जानकी फ्यूजच्या दिशेने जाते व तिथे गेल्यावर तिला समजतं की इथे फ्यूजच नाही, कुणीतरी फ्यूज काढलेला आहे. व जानकी म्हणते, हा फ्यूज कोणी काढलेला असेल? व तेवढ्यात तिच्यावर बॅटरीने प्रकाश पडतो व तिच्या हातातली मेणबत्ती खाली पडते व ती म्हणते, कोण आहे तिकडे व हा काय प्रकार आहे, कोण आहेस तू? व एक व्यक्ती म्हणतो, मी तुमचा शुभचिंतक आहे. हा तोच शुभचिंतक असतो ज्याने दुपारच्या वेळेस जानकीला फोन करून लता ही पार्वती नसल्याचं सांगितलेलं असतं व सर्व माहिती मिळवण्यासाठी मला 1 लाख रुपये द्या असं सांगितलं असतं व त्याबद्दल बोलण्यासाठीच तो तिथे आलेला असतो. व जानकी म्हणते, मी कशावरनं विश्वास ठेवायचा की तुम्ही जे सांगताय ते खरं आहे? यावर तो व्यक्ती म्हणतो की त्यासाठी मी तुम्हाला एक हिंट देतो, त्या बाईचं नाव पार्वती नसून तर त्या बाईचं नाव लता असं आहे. व त्यानंतर जानकी घरामध्ये लताबाईकडे बघत लताबाई असं आवाज देते व लता त्यावर होकार देते व लताला कळतं की जानकीने आवाज दिलेला आहे. तेव्हा तिच्या पायाखालची जमीनच निसटते व त्यानंतर जानकी लताला म्हणते, तुमचं नाव लताबाई आहे का? कारण का मी लताबाई असा आवाज दिलेला होता. आता लताच्या चेहऱ्यावरचे पूर्ण रंगच उडून गेलेले असतात व लता आता काय कारण देणार व किंवा इथेच लताचा डाव फसणार हे पाहणे खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर बघत राहा आणि अशाच प्रोमोसाठी तुम्ही खाली आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.